नमस्कार मंडळी, माझ्या विविधा या चॅनेल माध्यमातून कालच मी एक व्हिडिओ टाकला आहे, मी अनुभवलेला महाकुंभमेळा. पण त्यामध्ये डिजिटल महाकुंभ या विषयाबद्दल लिहायचं राहून गेलं. सध्याच्या डिजिटल युगाला अनुसरून हा महत्त्वाचा विषय असला तरी डिजिटल महाकुंभ हा विषय चर्चेच्या बाहेर गेलेला मला दिसतोय. आमच्याबरोबर आलेल्या भाविकांनी जेव्हा त्यासंबंधी फोटो मला पाठवले तेव्हा मला याबद्दल कुतूहल निर्माण झालं आणि याबद्दल लोकजागृती करावी म्हणून लगेच हा मी व्हिडिओ करायला घेतला आहे. डिजिटल महाकुंभ म्हणजे थोडक्यात सांगायचं तर महाकुंभमधील देखरेख आणि नियंत्रणासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण ए आय म्हणतो, virtual reality V R, augmented reality A R, light detection and ranging lidar आणि एल ई डी डिस्प्लेज आणि होलोग्राम या सर्वांच्या सहाय्याने तयार केलेली प्रणाली. यापुढेही जाऊन याच उच्च तंत्रज्ञानाची मदत घेऊन महाकुंभबद्दल पुराणात सांगितलेल्या गोष्टींची डिजिटल अनुभूती अनुभूती देण्याचा प्रयत्न या महाकुंभात केलेला आहे. खरं तर याची माहिती आधी जर असती तर मी पाहू शकलो असतो, पण येत्या दोन दिवसात जर कोणी तिकडे जाणार असेल तर त्यांनी आवर्जून पाहावं या असं मला वाटतं. आणि कारण तिकीट फक्त त्याचं पन्नास रुपये आहे, पण माहिती मात्र खूप चांगली आहे, खूप चांगला अनुभव येईल. ह्याबद्दल या डिजिटल महाकुंभाबद्दल सुंदर माहिती देणारे यूट्यूबवरती दोन व्हिडिओ मी बघितलेले आहेत, ते आपण पण पहा अशी माझी विनंती आहे. महाकुंभ दोन हजार पंचवीस गोज डिजिटल हा पंधरा पॉईंट अठ्ठावन्न मिनिटांचा एक व्हिडिओ आहे आणि न्यूज एटीन लोकमतचा सहा पॉईंट अठ्ठावन्न मिनिटांचा व्हिडिओ आहे. हे दोन्ही व्हिडिओ अधिक माहितीसाठी कृपया आपण पाहू शकता. तर महा ह्या डिजिटल महाकुंभमध्ये नारद मुनींची संभाषण, शरीरातील विविध चक्रांची माहिती, समुद्र मंथनाची कथा, होडीतून फिरणे आणि दीपदान करणे वगैरे वगैरे गोष्टी ए आयच्या माध्यमातून भाविकांना प्रत्यक्ष अनुभवता याव्यात यासाठी हा डिजिटल महाकुंभचा प्रयत्न केलेला आहे. तो खूप छान आहे. तर माझ्याकडे आलेले फोटो आणि व्हिडिओ या व्हिडिओ या व्हिडिओमधून मी देतोय.
प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। है पावन संगम की धरती ये प्रयागराज है, ये प्रयागराज है।
ये प्रयागराज है, ये प्रयागराज है।
कण कण में भगवान बसे हैं, पग पग स्वर्ग से धाम यहाँ। गंगा यमुना सरस्वती में चरण पखारे राम यहाँ।
तीर्थराज प्रयाग है, तीर्थराज प्रयाग है, तीर्थराज प्रयाग है, तीर्थराज प्रयाग है।
धर्म का ये है राज मुकुट, धर्म का ये है राज मुकुट, सनातनियों का राज है। है पावन संगम की धरती ये प्रयागराज है, ये प्रयागराज है।
ये प्रयागराज है, ये प्रयागराज है।
पण ती संपूर्ण माहिती नाही, कृपया हे लक्षात ठेवा. केवळ लोकजागृती व्हावी म्हणून हा मी व्हिडिओ केलेला आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर इथून पुढील सर्व कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आपण त्यासाठी सज्ज राहायला हवं या उद्देशानंच मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा जरूर जरूर कळवा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद, नमस्कार.